vichar करावा असं काही. सध्या लग्नसराई सगळीकडे जोरात सुरू आहे. असाच काही दिवसांपूर्वी एका जवळच्या लग्नाला जायचा योग आला. लग्न छान झालं. आजकाल पाहुण्यांच्या सोयीसाठी जेवणाच्या पंगती लग्नाच्या आधी आणि नंतरही चालू असतात. ज्यांना जायची घाई असते ते आधी जेवण करून लग्न लागलं की निघायला मोकळे. खरं तर ही चांगली गोष्ट आहे, कारण बऱ्याचदा लग्न वेळेवर लागत नाही, वरात उशिरा येते. काही भागात आशीर्वाद आणि राजकारणी पाहुण्यांची भाषणेही खूप वेळ चालतात. त्यामुळे अनेकजण जेवणासाठी ताटकळतात, काही तर न जेवताही निघून जातात. पण आजचा विषय हा नाही, विषय जरा वेगळाच आहे. आजकाल लग्न म्हणजे एक संसार न राहता आपली श्रीमंती दाखवण्याचा सोहळा असल्यासारखं झालंय. आपल्या मुलामुलींच्या लग्नाची हौस प्रत्येकाला असते. जो तो आपापल्या परीने ती पूर्ण करतो. पण त्यासाठी कधीकधी काही गोष्टींवर निरर्थक पैसा खर्च केला जातो. मुलामुलींचे दागिने, जेवण, लग्नाचा हॉल या साऱ्या गोष्टी बऱ्याचदा वरपक्षाच्या मागणीनुसार केल्या जातात. त्यातही सध्या बुफे जेवणाची पद्धत सगळीकडे फोफावताना दिसते आहे. शहरातील एखाद्या लग्नात जिथे तशाच जीवनशैलीची सवय असणारे लोक येणार आहेत तिथे हे योग्यही आहे. पण आजकाल गावांमध्ये सुद्धा हट्टाने अशा प्रकारचं जेवण लग्नात ठेवलं जातं. खरं तर गावाकडील लोकांना पंगतीतलं जेवण देणं जास्त सोयीचं नाही का? एकतर अशा प्रकारे स्वतःच्या हाताने जेवण घेणं, उभ्याने जेवण करणं, पुन्हा पुन्हा आणखी लागलं तर त्या टेबलपाशी जाणं हे अशा लोकांना खूप विचित्र वाटतं. त्यामुळे ज्यांना जेवणाचा आनंदही घेता येत नाही आणि पुन्हा पुन्हा उठावं लागू नये म्हणून किंवा पदार्थ नंतर मिळेल की नाही या भावनेने ताटात जास्तीचं वाढून घेतलं जातं. त्यात एखाद्या पदार्थाची चव नाही आवडली तर तो तसाच वाया जातो. कित्येकदा तू चालली आहेस घ्यायला तर मला पुरी किंवा भात आण असं सांगितलं जातं आणि आणणारा कमी पडू नये म्हणून भरभरून घेऊन येतो. जेवण शेवटी ते वाया जातं. काही पाहुणे लग्नाआधी थोडी भूक लागली म्हणून एका ताटात घेतात, थोडं खातात आणि लग्नानंतर पुन्हा जेवतात. अशा लग्नात ताटावर पैसे घेतले जातात, ज्याचा निष्कारण जास्तीचा भुर्दंड मुलीच्या बापाला बसतो. या साऱ्या गोष्टींमुळे अन्न वाया जातं आणि जेवणाचा अंदाज चुकतो. मग केटरिंगवाले ऐनवेळी कमी पडणारा पदार्थ वाढवण्याच्या नादात जेवणाची चव बिघडते आणि नेमकं तेच जेवण शेवटी मुलाकडच्या मानाच्या पंक्तीला उरतं आणि मग त्याच्या पोराला मग त्याच्या पोराच्या लग्नात जेवणाला तर काही चवच नव्हती असे टोमणे विनाकारण ऐकून घ्यावे लागतात. आपल्या कार्याला आलेली प्रत्येक व्यक्ती आनंदाने आणि तृप्त मनाने घरी जावी असं कुणाला वाटत नाही. त्यासाठी खर्च करताना आपण मागे पुढे पाहत नाही. पण अशा काही गोष्टींमुळे त्या साऱ्यावर पाणी फिरतं. त्याऐवजी जर तुम्ही अशा ठिकाणी लग्न करताय जिथं तुमच्या गावाकडची पाहुणे मंडळी जास्त येणार आहेत, त्यावेळी रीतसर पंक्तीतलं जेवण ठेवावं. त्यांना हवं नको ते पाहावं. पाहुण्यांना त्यांच्या ताटाजवळ जाऊन आग्रह करावा. मग घाईघाईत थोडासा कच्चा राहिलेला भातसुद्धा ते आवडीनं खातील. बुफे जेवणात कोण कुठे जेवतंय, जेवलं की नाही, कुणाच्या ताटात काय कमी आहे याचा घरच्यांना पत्ताही लागत नाही. जिथे आपण एक दिवस घरी आलेल्या पाहुण्याला आग्रह करून खाऊ घालतो, तिथं आपल्या घरच्या एवढ्या मोठ्या कार्याला आलेल्या पाहुण्यांना असं स्वतःला पाहिलं ते घ्या तुमच्या हाताने असं कसं म्हणायचं? या साऱ्यात मुलीच्या वडिलांची आर्थिक, शारीरिक आणि मानसिक पिळवणूक होते. एवढा खर्च करूनही पाहुणे खुश नाही झाले तर वाईट वाटतं. आजकाल प्री वेडिंग फोटोशूट, मुलींचे महागडे पार्लर पॅकेज, हजारोंच्या साड्या, आहेर ह्या साऱ्या गोष्टींचा खर्च आपल्या कल्पनेपलीकडे वाढला आहे. मुलीचा बाप बिचारा हे सारं कसं करत असेल? आज 1 किलो कांदे किंवा टॅमॅटो घेतले तर लगेच आपल्याला महागाईची जाणीव होते. मग अशा प्रकारे ताटात भरमसाठ वाढून घेऊन उरल्यावर फेकताना ही जाणीव कुठे जाते? ते जेवणही त्या बापाच्या कष्टाच्या घामाच्या पैशातूनच तर आलेलं असतं, हो ना? पैसा कुणाचाही असो, तो विनाकारण वाया जाऊ नये. ज्यांच्याकडे तो वारेमाप आहे त्यांच्याबद्दल मी बोलणार नाही, त्यांनी तो जरूर खर्च करावा. पण आजही कित्येक बापांना कर्ज काढून मुलींचं लग्न करावं लागतं किंवा जमिनीचा एखादा तुकडा विकून सारा खर्च भागवावा लागतो. त्यांनी तरी या गोष्टींचा vichar नक्की करावा. वरपक्षाचा बुफे जेवणाचा आग्रह असेल तर तुम्ही त्यांना समजावून सांगू शकता. बदल एका दिवसात होत नसतो, तसाच तो दुसऱ्या कोणीतरी करावा ही अपेक्षाही चुकीची आहे. प्रत्येक बदलाची सुरुवात आधी स्वतःपासून करायला हवी.